आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. अखिल भारतीय होलार समाजाचा सतरा जुलै रोजी आषाढी एकादशीला पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनाला येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना मागण्यांचं निवेदन सादर करून पंढरपूर येथे रास्ता रोको करणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे करण्यात आला. या संदर्भातले निवेदन नांदगावचे तहसीलदार यांना देण्यात आले. सदरचं सविस्तर वृत्त असं की अखिल भारतीय होलारा समाज संघटनेचे राज नाशिक जिल्हा संघटनेचे पदाधिकारी संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या वतीने मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करून भारताच्या पंधरा ऑगस्ट प्रजासत्ताक सुवर्ण महोत्सव वर्षात देखील अखिल भारतीय होलार समाज दुर्बल अवस्थेत आहे, म्हणून अनुसूचित जातीतील होलार या समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक दुरवस्था अनेक वर्षांपासून जैसे थे आहे. समाजाची उन्नती होण्यासाठी व सामाजिक न्याय मिळण्यासाठी सतरा जुलै रोजी आषाढी एकादशीला पंढरपूर येथे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्यासमोर निदर्शन करून मागण्यांचं निवेदन सादर करून पंढरपूर येथे रास्ता रोको करण्याचं ठरवलं आहे. यासाठी अखिल भारतीय होलार समाज पंढरपूर येथे मोठ्या संख्येने येणार आहे, याची राज्य शासनानं नोंद घ्यावी असे मुख्यमंत्री शिंदे यांना पाठविलेल्या निवेदनात म्हटलं आहे. निवेदनावर नांदगाव येथील होलार समाजाच्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. आषाढी एकादशीला पंढरपूर येथे राज्यातून अखिल भारतीय होलार समाजाचे राज्यातील पदाधिकारी एकत्रित जमून मुख्यमंत्र्यांनी निवेदन सादर करून पंढरपूर येथे आंदोलन छेडणार आहेत, याची नोंद घ्यावी असे नांदगाव तहसीलदार पोलीस यांना निवेदन दिलेलं आहे. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.
होत आहे. देश देश हा चांगल्या प्रगतीपथावर आहे, पण कुठेतरी होलार समाज हा मागासवर्गीय असून आज तो कुठल्यातरी प्रगतीच्या प्रवाहात नाही असं आम्हाला बराच अभ्यास करून आम्हाला जाणवलं. या होलार समाजाची संख्या ही जवळजवळ महाराष्ट्रभर, भारतभर पंचवीस लाखाच्या आसपास आहे, पण सरकारी नोंदणी फक्त सव्वा लाखाची आहे. तर आम्हाला अशी अपेक्षा आहे आजच्या अर्जामध्ये आमची जी बैठक झाली पंढरपूरला, राष्ट्रीय नेत्यांच्या अंतर्गत जी बैठक झाली आमच्या समाजाची, त्या बैठकीत असं ठरवलं गेलं की आर्थिक अहवाल हा समाजासाठी खूप महत्त्वाचा आहे, तो पास झाला पाहिजे आणि ज्या समाजात चुकीच्या नोंदी आहेत त्या त्याचा अभ्यास आयोग हा पण नेमला गेला पाहिजे. तर साहेबांना हीच विनंती आहे आमची का आम्ही सतरा तारखेला माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री यांचा पंढरपूर येथे रास्ता रोको करणार आहे, त्या त्या संदर्भात.
होलार समाजासाठी आज आपण होलार समाजाला न्याय कसा मिळावा, न्याय कसा मिळेल यासाठी आपण सर्व एकत्र आलेलो आहोत. मी आज सन्माननीय माननीय तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने निवेदन देऊ इच्छितो की होलार समाज हा संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेला आहे, परंतु त्यांची जी संख्या आहे कमीत कमी पंचवीस लाखाच्या वरतीच आहे, परंतु आज आकडेवारीनुसार दोन ते अडीच लाख फक्त ती दाखवली जाते. आणि आमची प्रामुख्याने आमच्या राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट जावीर आणि केंगर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही होलार समाजाचे एक प्रचंड आंदोलन येत्या सतरा तारखेला माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री साहेब यांची गाडी अडवून त्यांना ते निवेदन देणार आहोत.
तरी आमची मागणी आहे की स्वतंत्र अभ्यास आयोग हा निर्माण व्हावा, जेणेकरून आमची लोकसंख्या आम्हाला समजेल. आणि दुसरा विषय आहे की आमचा समाज हा अत्यंत मागासलेला आहे, अत्यंत गरीब आहे आणि त्या तो गरीब असल्यामुळे त्याची उन्नती होत नाही. त्याच्यामुळे आम्ही स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची मागणी मंत्री साहेबांना, मुख्यमंत्र्यांना, सरकारला करीत आहोत. त्या हिशोबाने आज आम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला निवेदन देत आहोत. तरी माझी एकच इच्छा आहे की ते तुम्ही स्वीकारा. स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ निर्माण, स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ, होलार समाजात स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ, अभ्यास आयोग, अभ्यास आयोग निर्माण, अभ्यास आयोग निर्माण.